ए वन बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्यातर्फे सवलतीत प्लॉट विक्रीसोबत लकी ड्रॉही करण्यात येत आहे. मध्यमवर्गीय नागरिकांचे आपले स्वतःचे घर बांधण्याचे स्वप्न ए वन बिल्डर्स अँड डेव्हलपर्सनी पूर्ण करण्याची योजली आहे. आता मानवत शहरातील सोयीच्या ठिकाणी मुख्य राष्ट्रीय महामार्गाला लागून मौजे रत्नापूर परिसरातील सर्वे नंबर एकशे सात ऑब्लिक दोन प्रगतीनगर येथे सवलतीच्या दरात प्लॉट विक्रीसोबत प्लॉट खरेदीदारांना लकी ड्रॉमध्ये विविध उपहार देण्यात येत आहे. यामध्ये फक्त अकराशे रुपये भरून प्लॉट आपल्या नावाची नोंद करून दरमहा चार हजार रुपये प्रमाणे एक लाख एक्केचाळीस हजार रुपये भरून प्लॉट मालक होण्याचे स्वप्न आता ए वन बिल्डर्स अँड डेव्हलपर्स पूर्ण करीत आहे. पंधरा जुलै दोन हजार चोवीसच्या लकी ड्रॉमध्ये उम्मे अमन अब्दुल सोहेर यांना स्प्लेंडर हिरो होंडा कंपनीची मोटारसायकल उपहार स्वरूपात मिळाली आहे. यावेळी प्रोपरायटर वसीम कुरेशी, एजाज हुसेन तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून हाजी कुरेशी, आर एफ सेठ पाथरी, निया नोजुद्दीन इनामदार व अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच प्लॉट खरीददार हे पण या लकी ड्रॉमध्ये उपस्थित होते. ए वन बिल्डर्स अँड डेव्हल डेव्हलपर्स यांच्यातर्फे सर्व सर्व प्लॉटधारकांना नाश्ता आणि चहा पाण्याची व्यवस्था या कार्यक्रमात करण्यात आली होती.
प्रगति नगर में जो प्लॉटिंग दो सौ चालीस दो सौ तैंतीस प्लॉट का ड्रॉ था, उसमें से पहला ड्रॉ था अ, हीरो हीरो की H F H F deluxe. वो आज परभनी के कस्टमर को उनको खुल गई है और हर महीने को ये एक ड्रॉ होने वाला है, जिसमें आठ गाड़ियां हैं टू व्हीलर और आठ है नेकलेस एक दानी और एक दानी गलसर है आठ, ऐसे तीस आइटम है. और से आखिरी का जो आइटम है वो है तीस ग्राम सोना. ये सब है तो हर महीने को ड्रा होने के बाद जो पैसे और पैसे पूरे जमा करने के बाद उनका नाम डाला जाएगा और हर महीने को ये ड्रा होने वाला है.
अच्छा, जिसको आज जो <clears throat> lucky draw में गाड़ी खुली है, क्या गाड़ी के कोई चार्जेस है क्या इसके अंदर?
हाँ, इसमें सिर्फ हम गाड़ी खाली नंगी गाड़ी देने वाले हैं. उसके आर टी ओ ऑफिस का खर्चा, इंश्योरेंस का वो जो है तो गाड़ी वाले ने देना और पच्चीस टक्के जो है तो उसका पेमेंट जमा करना है. प्लॉट के इसमें माइनस होगा वो.
अभी प्लॉट कितने बाकी रहे इसके?
नहीं, प्लॉट तो टोटल खत्म हो चुके हैं वो, उसमें प्लॉट अभी शिल्लक नहीं.
आज का जो पहला लकी ड्रॉ था, इसमें उम्मे अहमद सैयद परभनी के आज जो है तो मानवत के अंदर प्रगति नगर एक सौ सात गट नंबर में जो है तो प्लॉटिंग निकाली गई थी, जिसके अंदर दो सौ तैंतीस प्लॉट निकाले गए थे और उसका जो है तो तीस तीस ड्रॉ के हिसाब से लकी ड्रॉ होगा, जिसका आज पहला हफ्ता था. इसमें जो है तो लकी विनर सैयद उम्मे अहमद जो है तो इनको परभनी वाले इनको जो है तो बख्श- इनाम जो है तो लगा है. <clears throat> पहली तो उनको मुबारकबाद. इस तरीके से ये जो है तो तीस ड्रॉ हर महीने महीने में जो है तो एक ड्रॉ होगा.
मानवत तहसील कार्यालयाच्या पाठीमागे गट नंबर एकशे सात मध्ये, गट नंबर एकशे सात बटे दोन मध्ये प्रगतीनगर प्लॉटिंग आम्ही सुरू केली होती. अकरा हजार रुपये डाऊन पेमेंट आणि चार हजार रुपये प्रति महिन्याप्रमाणे दोनशे चाळीस प्लॉट काढले होते. त्यामधील संपूर्ण प्लॉट एक एक ते दीड महिन्याच्या आत बुकिंग झाले आणि त्याचा पहिला ड्रॉ आज पंधरा पंधरा जुलै रोजी पहिला ड्रॉ झाला. त्यामध्ये प्लॉट नंबर पन्नास उम्मे अहमद सय्यद सोहेल राहणार परभणी यांना H F deluxe Hero Honda ही गाडी निघालेली आहे. इथून पुढे तीस ड्रॉ अशीच अं, होतील आणि लास्टचा जे ड्रॉ आहे ते तीस ग्राम सोने म्हणजे तीन तोळा सोना उपहार म्हणून भेट दिली जाईल.